आम्हाला पण असंच वाटतं, आम्ही राधिकाबाई नाव ऐकून पोरांना शाळेत घातलं सर. मुलांना आम्ही इथं आलो ना, आम्हाला आधीच माहिती असतं ही शाळा मोठी प्रायव्हेट, आम्ही घातलं नसतं इथं. इथे आल्यानंतर जो त्रास व्हायला लागतो, आम्ही जेव्हा मुलांना ज्युनियर के जीतून काढून परत मराठीमध्ये टाकतो, सगळे शिक्षकच मागे लागतात, तुम्हाला सर फायनान्शियल अडचण आहे का, फायनान्शियल अडचण आहे का, आम्हाला इन्फिरियर करायचा प्रयत्न करतात.
बोर्ड कुठे आहे आपल्या मराठी मीडियमचा बोर्ड शाळेचा शाळेचा कुठे दाखवा ना, दाखवा बोर्ड दाखवा मला मराठी मीडियम शाळेचा.
हा, ऍडमिशन घ्या. शाळेतलं लावलं.
नवी मुंबई ऐरोलीमध्ये मराठी माध्यम हे जुने सरस्वती विद्यालय व नवे झेनिथ इंटरनॅशनल स्कूल तसेच ऐरोली सेक्टर तीन मधील श्रीराम विद्यालय व नवे फिनिक्स इंटरनॅशनल अँड the लिलीपुट्स या दोन्ही शाळांनी बंद केले असून श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय हे देखील मराठी माध्यमाचे शिक्षण बंद करणार असल्याची माहिती काही पालकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांना दिली असताना त्यांनी तातडीने आपल्या पदाधिकाऱ्यांचा मोर्चा शाळेवर घेऊन जात शाळेचे व्यवस्थापक संतोष राजपूत यांच्याशी चर्चा केली, तसेच मराठी भाषेतील बोर्ड लावण्याच्या सूचना देखील केल्या. तर कोणत्याही प्रकारचा वाद होऊ नये यासाठी रबाळे पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी दक्षता घेतली. राधिकाबाई मेघे विद्यालय मराठी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही जवळपास चारशे पन्नास आहे, तर या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी लागणाऱ्या शिक्षकांची संख्या ही कमी आहे. शिवाय इंग्रजी माध्यमाचे शिक्षक हे पालकांना हिनवण्याचे प्रकार देखील होत असल्याच्या तक्रारी पालकांनी मांडल्या.
आम्हाला इन्फिरियर करायचा प्रयत्न करतात. मुलांना मुलं येऊन वर्गात सांगतात शाळेमध्ये अरे
गेल्या वर्षभर वर्षभर आम्ही इकडे शिक्षकांसाठी मागणी करतोय, तर इथून आम्हाला संस्थेकडून जिल्हा परिषदेकडे टाकलं जातं, जिल्हा परिषदेकडे उत्तर मागितलं तर ते सांगतात की संस्था, म्हणजे जवळजवळ दीड वर्ष आम्हाला याच्यामध्ये या लोकांनी पूर्ण इकडून तिकडून नाचवलेलं आहे. तर कुठेतरी आम्हाला आमची मुलं आहेत, आज चारशे साडेचारशे मुलं आज शिकतायत तिथे आणि नववी दहावीचा बेस आहे, तर त्यांना एक शिक्षण मिळावं आणि खालून जी मुलं वर येत आहेत की त्यांनाही शिक्षक मिळावा, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप धडपड करू, पण आम्हाला ही लोक दाद देत नव्हते. म्हणून आम्ही विचार केला की आपली मनसे आहे मराठी माणसांची, तर आम्ही त्यांच्याकडे गेलो, तर त्यांनी आम्हाला आज मदत केली आहे आणि आज त्यांच्या आम्हाला खूप आशा आज निर्माण झाली आहे की आज त्यांच्यामुळे आज इथे दोन शिक्षक येत आहेत आणि हे असंच चालू राहू दे पुढे आणि ह्यांची साथ आम्हाला सदैव लाभू दे, हीच माझी अपेक्षा आहे.
यावर राधिकाबाई मेघे विद्यालयाचे व्यवस्थापक संतोष राजपूत यांनी मराठी माध्यम बंद होणार नसल्याचे स्पष्ट केले.
वरची लोक खालची लोक जास्त हे काय?
या संदर्भात मनसेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले एन सी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
त्याला जर समोर बोलवला की दुसऱ्या लोकांना जरा समजेल, त्याला जवळ वचक बसेल आणि त्याला जरा समोर बोलवा, बोलवा तुम्हाला शिक्षक तर जिल्हा परिषद जून मध्ये येणार आहे, नाही तर आम्हाला ठेवणार.
की परत पुढच्या वेळेला आमच्याशी बोलायचं नाही. ऐका ना साहेब, ऐका, तुम्ही जबाबदारी घ्या. तुम्ही बघत असेल ऐरोलीमध्ये राधिकाबाई मेघे विद्यालय, ऐरोलीमधल्या मोस्टली सगळ्या शाळा या मेघे साहेबांच्या होत्या. मेघे साहेबांनी हळूहळू काय त्यांच्या कारणाने काही शाळा विकल्या गेल्या आणि त्या शाळेतले मराठी जे अनुदानातल्या शाळा आहेत, टोटली ऐरोलीतल्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत आणि मेघे साहेब आणि विलासराव देशमुख ह्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत. पण हळूहळू मराठी मीडियम हे जसं प्रायव्हेट आली इंग्लिश मीडियम तसं मराठी मीडियमला कमी होत चालले. पण राधिका शाळेमध्ये शाळेचे विद्यार्थ्यांचे पट एका एका वर्गात पस्तीस चाळीस आणि चौथीमध्ये तर चौथी ते सत्तर, एका वर्गामध्ये सत्तर विद्यार्थी आहे आणि त्यांना शिक्षक नाहीये.
सत्तर सत्तर
आणि ठाण्यामध्ये यांना जिल्हा परिषदला विचारायला गेलं तर बोलले आम्ही शिक्षक पाठवतोय आणि मेघे साहेबांच्या या शाळेमधले ट्रस्टी त्या शिक्षकांना घ्यायला तयार नाही. कुठंतरी हा विद्यार्थ्यांना अन्याय होतो, याच्यात पॉलिटिक्स हा विषय नाही, पण पालक सारखे ठाण्याला जाऊन शाळेशी संपर्क करून तरी हे दाद देत नव्हते. त्याच्यासाठी पालकांनी आम्हाला कुठून तरी आम्हाला कळलं, पालकांनी आम्हाला बोलावलं म्हणून आम्ही शाळेला जाब विचारला. तर याच्यात निदर्शनात असं आलं की शाळेने शिक्षकांना सांगितलंय की जसे सर श्रीरामला मराठी मीडियम बंद झालं, सरस्वतीला मीडियम वर्ग बंद झालाय, तसा याला या राधिके शाळेमधून बी मराठी वर्ग बंद करायचा आणि इंग्लिश मीडियम चालू करायचा. आमची बी मुलं इंग्लिश मीडियमला आम्ही मान्य करतो, पण आई वडिलांनी मान्यता दिली म्हणून इंग्लिश मीडियम, पण इथं मराठी माणसांची मुलं मराठी वर्गामध्ये तर त्यांची मान्यता आहे म्हणून मराठी वर्गामध्ये, आणि इथं कुठेतरी ही मराठी वर्ग बंद करायचा आहे, शिक्षक आणायचे नाही आणि त्याच्यानंतर कोण रिटायर झाले त्या लोकांना आतमध्ये बसून काहीतरी विद्यार्थ्यांना पालकांबद्दल गैरसमज करून हे शिक्षक इथून आणि विद्यार्थी इथून काढायचे. त्याच्यासाठी आम्ही जाब विचारायला आलो. त्यांनी आता सांगितलं आम्ही दोन शिक्षक भरतोय आणि याच्या पुढे जून मध्ये दहावीचा वर्ग चालू होतोय. दहावीची मुलं म्हणल्याच्या नंतर कुणाच्या अन्याय झाला नाही पाहिजे, शाळेला बी कळलं पाहिजे की दहावीचा आहे त्यांचा बेस आहे पहिला आणि त्या बेसमध्ये हे दहावीला शिक्षकच नसेल. आणि आता एक शिक्षक सांगतो मी पूर्ण सब्जेक्ट शिकवतोय, म्हणजे एकच शिक्षक पूर्ण सब्जेक्ट, म्हणजे किती चुकीचे आणि नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार आहे आणि असे शिक्षक वागत असतील आणि संस्था अशी वागत असेल तर इथं कुठेतरी चुकते. त्याच्या निदर्शनासाठी पालक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे ऐरोलीचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि या पालकांना आम्ही न्याय देणार नाही झालं तर मंत्रालयामध्ये या महिला मंडळाला घेऊन ही आंदोलन करू, इथे यांना मी आम्ही ग्वाही देतोय तुम्हाला. म्हणजे शाळेनी म्हणजे बोललं नाही पाहिजे, मराठी बोर्डच काढलाय शाळेनी की इथं मराठी मीडियम मुलं विद्यार्थी शिकतात का नाही हे कळावं नाही म्हणून, आणि ऍडमिशन बी घेत नाहीये, बरोबर आहे ना? हा, तर माझी अशी विनंती आहे की या पालकांनाच तुम्ही हा विचारावा अशी नम्र विनंती.
मी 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 आठ दिवसात एक मराठी बोर्ड लावून घेतो तिथे त्यांच्याकडून.
हा.